काल रोजी एक 19 वर्षाचे नवयुवकाचा जे निधन झालेलं आहे एका सुसाईड केसमध्ये, त्याबाबत भोर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये त्याबाबत एक प्रोटेस्ट करण्यात आला होता आणि त्या प्रोटेस्टमध्ये काही प्रोटेस्टर्सकडनं जे आंदोलन आले होते किंवा त्याच्यामध्ये कुटुंबाचे मेंबर होते, त्यांचे काही आक्षेप होते. ते आक्षेप साठी इथे मीटिंग बोलावली गेली आहे आणि त्याचे जे जे ऑब्जेक्शन्स होते ते सगळे ऐकण्यात आले आणि त्याबाबत आमच्याकडून प्रशासकीय पद्धतीने, म्हणजे त्यामध्ये जे पोलिसाचे विरुद्ध जे ऑब्जेक्शन घेण्यात आले होते, प्रशासकीय पद्धतीने जे काही ॲक्शन घेतले जाणार आहे ते घेण्यात आलेले आहे. पुढे त्या मॅटरमध्ये चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि आता ते जे फॅमिली मेंबर्स आहात ते आता डिसीज्डचा जे शव आहे ते पुढे घेऊन PMसाठी जात आहे आणि कायदेशीर कारवाईची व्हेरिफिकेशन जे आहे इन्क्वायरी करून करण्यात येईल. Thank you.
काय ॲक्शन घेतली आहे?
यामध्ये ज्या एक पोलीस अधिकाऱ्याचे विरुद्ध ऑब्जेक्शन त्यांनी घेतलेलं आहे, तर त्याची बदली करण्यात आलेली आहे. त्याच्या विरुद्ध डिसिप्लिनरी ॲक्शन घेण्यात येत आहे. आता ते इन्क्वायरी झालेली आहे. डिसिप्लिनरी ॲक्शन घेतल्यानंतर पुढील चौकशी करण्यात येणार आहे.
काल मयूर खुंटे या तरुणाचा गळफास घेऊन दुर्दैवी अंत झालेला आहे. या त्याच्या कृत्याला कारणीभूत असणारे भोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चव्हाण,
ऐका.
चव्हाण, या चव्हाणनी जो निर्घृणपणे कुठलंही FIR न करता, त्या मुलाला कुठलंही पत्र न देता, कुठलाही समज न देता बेकायदेशीरपणे पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. त्याला त्याच्या वडिलांसमोर, त्या मित्रासमोर कायद्याचं भान न ठेवता त्याला पट्ट्यानं आणि काठीनं मारहाण केली. याच्यामुळं तो मुलगा स्वतःच्या घरामध्ये फाशी घेऊन त्याची जीवनयात्रा त्या ठिकाणी संपवलेली आहे. आपण कालपासून भोर तालुक्यातील किंवा इतर जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी प्रेमी महिला, बंधू भगिनी, तरुण कार्यकर्ते, आपण सर्वांनी कालपासून आपला वेळ दिलेला आहे. आपला वेळ देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
मयूरला न्याय मिळावा, मयूरला हे कृत्य करण्यासाठी जो कारणीभूत आहे तो भोर पोलीस स्टेशनचा नालायक PSI Chavan याच्यावर कारवाई व्हावी म्हणून आपण कालपासून या ठिकाणी थांबलेलो आहे. काल जी घटना घडलेली आहे, मयूरची बॉडी या ठिकाणी शासकीय रुग्णालयात आहे आपल्यासमोर. या ठिकाणी आम्ही आता पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब हे स्वतः जातीनं या प्रकरणाचं गांभीर्य पाहून, या चळवळीचा जो उद्रेक पाहून स्वतः SP साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेत. SP साहेबांना या ठिकाणी या तालुक्यातील जे प्रमुख सर्व पक्ष असतील, संघटना असतील, या सर्व संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, आता जवळजवळ 15 जणांची वेगवेगळ्या जातीतली वेगवेगळ्या स्तरातील टीम त्या ठिकाणी जाऊन SP साहेबांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर या निवेदनामध्ये काही मागण्या केलेल्या आहेत आम्ही लेखी स्वरूपामध्ये, ते तुम्हाला जाहीर सांगतो. मयूरचं जे पोस्टमार्टम आहे ते इन कॅमेरा व्हावं, ही पहिली मागणी. त्याचं पोस्टमार्टम भोर या ठिकाणी सोयी नसल्यामुळं ते ससून हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी व्हावं, ही आपली पहिली मागणी आहे, की जेणेकरून खरा रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. दुसरी मागणी आहे की मयूरला फाशी घेण्यासाठी ज्याने परावृत्त केलं तो भोर पोलीस स्टेशनचा PSI Chavan याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, ही आपली दुसरी मागणी. तिसरी मागणी, त्याची खातेन्याय चौकशी करावी तात्काळ आणि त्याला तात्काळ निलंबित करावं, ही आपली तिसरी मागणी आहे. आणि या सर्व गोष्टीचं सखोल चौकशी करून दोषीवर तात्काळ कारवाई करू असं या ठिकाणी स्वतः SP साहेबांनी, SP साहेब होते, DYSP साहेब होते, या PI साहेब होते, या सर्वांच्या समोर, आपल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समोर, मुलाचे मामा आहेत पुढे, यांच्या समोर हा आपल्याला ठामपणे शब्द दिलेला आहे. मी तुम्हाला सर्वांना आव्हान करेन, आपल्याला डिपार्टमेंटनं सक्षम अधिकाऱ्यांनी शब्द दिलेला आहे. आता PMसाठी आज किंवा उद्या सकाळी ससून हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे. त्यानंतर सर PM होईल, त्यानंतर आपला जो विधी आहे तो पूर्णपणे विधी करून घ्यायचा आहे. मी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, हे एवढ्यापुरतं आपण कुणी थांबायचं नाही.
उद्या तो सर्व कार्यक्रम झाल्यानंतर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्याच्यावर कारवाई व्हावी यासाठी तालुक्याच्या वतीनं महेंद्र शेठ एक बैठक लावा. जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण ही लढाई कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत. या लढाईमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचंय. ही लढाई एक दिवसासाठी नाही. आज आलो आपण, रस्ता बसलो, रस्ता रोको केला, ही एक दिवसाची लढाई नाही. त्यामुळं आपण सर्वांनी याचं भान ठेवून आज आपण जो रस्ता रोको केला याचा कुठंतरी धसका घेऊन पोलीस प्रशासन आलं या ठिकाणी आणि रोहितला न्याय मिळवण्यासाठी मयूरला आपणाला इथून पुढची सुद्धा लढाई वेळ प्रसंगी रस्त्यावर सुद्धा लढण्याची तयारी ठेवा, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. आणि कुठलीही चर्चा करत असताना आपण एकमेकांमध्ये समन्वय ठेवा, एकमेकाच्या विचाराने आपण ही पुढची लढाई लढूया आणि मयूरला न्याय देईपर्यंत ही लढाई आपण सक्षमपणे चालू ठेवू.
सगळ्यांना जय भीम.
बोला.
प्रथम जे तीन मागण्या आपण मागितले केलेले आहेत, ते तीन मागण्यांचं त्यांनी दखल घेतलेली आहे. फक्त की हे 2 दिवस जातील म्हणून त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेले आहे. पण ही तिन्ही मागण्या मान्य केल्या त्यांनी थोडक्यात. आणि माझ्या पाठीशी सगळे मिळेपर्यंत असेच पाठीशी राहा.
तुम्ही आता बघा PM साठी आणि हे आत्ताचं आंदोलन आपण तात्पुरतं स्थगित करीत आहोत. तर आता मला आता आंदोलन थांबलं. आता एक 10 जणांची टीम तयार करा की याचं जोपर्यंत सगळ्या प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या 10 प्रमुख लोकांनी जबाबदारी घ्या, कोर कमिटी करा, त्या कमिटीमध्ये समन्वय होऊ द्या. पोलीस हेडक्वार्टरला त्याची रात्री बदली केलेली आहे. आम्हाला या ठिकाणी SP साहेबांनी शब्द दिलेला आहे की या गुन्ह्यामध्ये हा गुन्हा घडवण्यास जो ज्यांनी प्रवृत्त केलं ते चव्हाण यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा आम्हाला ठामपणे विश्वास दिलेला आहे. त्यानंतर आम्ही त्यांना एवढे सांगितलेलं आहे की हा जो PM आहे, त्या मयूरचा जो PM आहे तो इन कॅमेरा तो PM व्हावा अशी आम्ही प्रामुख्यानं मागणी केलेली आहे. ती सुद्धा मागणी SP साहेबांनी या ठिकाणी आमची मान्य केलेली आहे. आणि मयूरसारखी घटना ही दुर्दैवी घटना या विभागामध्ये परत होऊ नये अशा पद्धतीनं सर्व आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की मयूरला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची ही लढाई ही शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत, अशा पद्धतीने आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे. आणि
आपण बघितलं की मागच्या वेळेस चव्हाण जे PSI आहे, विक्रम गायकवाडच्या केसमध्ये पण त्यांना निलंबित केलं असताना ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन फेरफार करत होते. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा प्रकार जातीवादी वाटतोय का?
खरं तर मागच्या प्रकरणामध्ये चव्हाणनं फार मोठा हेराफेरी केली होती, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु चव्हाणला त्यावेळेस निलंबित केलं नव्हतं. पब्लिकपासून कुठेतरी त्याला लांब ठेवायचा या हेतून त्याला मला वाटतं इतर ठिकाणी ते त्याला बंदोबस्तासाठी पाठवलं होतं. परंतु आता मात्र आम्हाला ठोस असं शब्द दिलेला आहे SP साहेबांनी की त्याच्यावर कारवाई केली जाईल, कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही असं ठोस आम्हाला सांगितलं.
हा प्रकार जातीवादातून झाला असं वाटतंय का, की वेगळी मानसिकता की हे मागासवर्गीय आहेत किंवा बौद्ध आहेत अशा प्रकारे हे प्रकरण आहे का? ॲट्रॉसिटीची मागणी तुम्ही करताय का?
कृपा या प्रकरणामध्ये आम्ही ॲट्रॉसिटीची सुद्धा मागणी प्रकर्षाने केलेली आहे. ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल करून घेतो असाही शब्द आम्हाला दिलेला आहे. खरं तर हा जो चव्हाण आहे या चव्हाणचं व्यक्तिमत्व जर आपण तपासलं तर हा एक खुनशी वृत्तीचा तो पोलीस अधिकारी आहे. चव्हाण जरी वर्दीमधला असेल तरी कायमस्वरूपी खुन्नस ठेवून समाजामध्ये वागवणारा हा पोलीस कर्मचारी आहे. मध्यंतरी जी घटना घडली या घटनेमध्ये जे जी मुलं, आमचा प्रकाश ओवाळ आहे, अशी जी जी मंडळी समोर आली या या मुलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हा चव्हाणांनी कायम केलेला आहे. इथून पुढं आम्ही कुठल्याही आमच्या कार्यकर्त्याला टार्गेट होऊ देणार नाही. बरं तो पोलीस अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही आता सक्षम आहोत.
मयूरबद्दल काय सांगाल? कसा कार्यकर्ता होता, यंग होता, धाडडीचा होता. त्याच्या जाण्याने त्याच्या घरच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरच नाही तर समाजावर एक शोककळा पोहोचलेली आहे. तर त्याबद्दल मयूरबद्दल काय सांगाल आणि आत्ताची परिस्थिती काय?
खरं तर ही प्रचंड दुर्दैवी अशी घटना आहे. काही 2 वर्षापूर्वी ना, 2 वर्षापूर्वीच या मयूरची बहीण साक्षी खुंटे हिनं सुद्धा या पोलिसांच्या दबावाला बळी पडून तिनं सुद्धा आत्महत्या केली होती. याच कुटुंबावर जो एकुलता एक मुलगा होता मयूर, या कुटुंबावर एकुलता एक मुलगा असणारा हा मयूर, याच्यावर सुद्धा दुर्दैवानं या चव्हाणच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याची वेळ आली. खरं तर या कुटुंबावर प्रचंड मोठा डोंगर कोसळलेला आहे, प्रचंड मोठ्या दुःखात हे कुटुंब आहे. या कुटुंबाबरोबर आम्ही सर्व आहोत. मयूर हा एक अतिशय चांगला कार्यकर्ता होता. तो सामाजिक उपक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेणारा होता. सर्व उपक्रमामध्ये तो पुढे आघाडीवर असायचा. असा एक चांगला कार्यकर्ता या चव्हाण PSIच्या नालायकपणामुळे तो आज आपल्यातून गेला. आजची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये हे कुटुंब, त्यांच्या आईवडील जर पाहिले तर मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे कुटुंब आहे. या कुटुंबाकडे प्रचंड मोठी या कुटुंबाची हानी झालेली आहे. प्रचंड मोठ्या संकटात, मानसिक संकटात, आर्थिक संकटात, प्रचंड मोठ्या संकटात हे कुटुंब आहे. या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही सर्वतोपरी त्यांना मदत करतो.
समाजाला काय आव्हान कराल या घटनेत?
मी समाजाला या ठिकाणी जाहीरपणे आवाहन करतोय की खरं तर अशा घटना घडूच नयेत यासाठी समाजाने, समाजातील प्रत्येक तरुणानं जागृत राहिलं पाहिजे. एकी हे सर्वात मोठं बळ आहे. अशी हिंमत होऊ नये समाजामध्ये, अशी क्रूरता निर्माण होऊ नये, असा अधिकाऱ्याकडून कधी अन्याय सहन करू नये. या दृष्टिकोनातून तरुणांना ताकद दिली जाईल. सक्षमपणे समाजामध्ये बाबासाहेबांचे विचार पेरले जातील. खरंच खऱ्या अर्थानं अशी परत घटना घडणार नाही याबाबत आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत.
काय सांगाल या प्रकरणाबद्दल?
दिनांक 25/11/2025 रोजी भोर पोलीस स्टेशनचे वादग्रस्त API Anil Chavan यांनी मयूर खुंटे यास फोन करून भोर पोलीस स्टेशनला बोलून घेतले. सदर घटनेची कुठलीही चौकशी न करता मयूर ज्यावेळेस पोलीस स्टेशनला हजर झाला त्यावेळेस त्याला एका बंद खोलीत घेऊन त्याला पट्ट्याने मारहाण केली आणि ही अमानुष मारहाण चालू असताना तो आकांत करून ओरडत होता. त्या दरम्यान त्याचे वडील संपत खुंटे व त्याचा मित्र हे दोघे तिथं पोचले. संपत खुंटे हे त्याचे वडील असल्या कारणाने मुलगा विव्हळतोय, कणतोय, याचना करतोय की मला मारू नका, म्हणून संपत खुंटे यांनी या क्रूर अशा अनिल चव्हाण याचे पाय धरले की माझ्या मुलाला मारू नका.
माझ्या मुलाला सोडा, त्यांनी काही गुन्हा केलेला नाहीये. परंतु अनिल चव्हाण हा निर्दयी वृत्तीचा पोलीस खात्यातील एक कर्मचारी आहे. त्यांनी भोर पोलीस स्टेशनमध्ये ज्या दिवसापासून तो रुजू झालेला आहे त्या दिवसापासून आज तागायत एका समाजाला, विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि हे जाणीवपूर्वक दिसतं. या अशा परिस्थितीमध्ये हा पोलीस ज्यावेळेस मयूरला मारहाण करत होता, वडील याचना करत होते, त्यावेळेस मयूरला खरं सोडून देण्यात यायला पाहिजे होतं, परंतु त्याने त्याच्या वडिलांना व त्याच्या मित्राला पोलीस स्टेशनच्या हद्दीबाहेर हाकलून दिले व त्यांना धमकी दिली की तुम्ही भोर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये फिरकायचं नाही. व मयूरला त्यांनी जबरदस्त मारहाण करून त्यांनी नंतरनी घरी सोडून देण्यात आले व त्याला सांगितले, उद्याच्याला तुला फोन करतो, तू पुन्हा भोर पोलीस स्टेशनला ये. मारहाणीच्या भीतीने आणि झालेल्या प्रसंगानुसार मयूर हा खूप भयभीत झाला होता आणि तो भयभीत झाल्यामुळं त्याला काही सुचत नव्हतं. अशाच दरम्यान मयूरचा मोबाईल सुद्धा अनिल चव्हाण यांनी काढून घेतला होता. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींना उलगडा काही होत नव्हता की सत्यता काय आहे आणि आपल्या प्रसंग समोर काय येईल, ह्या भीतीने मयूरनी दिनांक 26/11/2025 रोजी ज्या दिवशी सायंकाळी 6 वाजता, ज्या दिवशी संविधान दिनाचा दिवस आहे, त्या दिवशी स्वतः घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. अशा आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या अनिल चव्हाण या APIला त्वरित निलंबन करावे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच त्याच्यावरती आत्तापर्यंत जेवढे गुन्हे दाखल आहेत त्या त्या गुन्ह्यामध्ये त्याचा काय सहभाग आहे याचा सुद्धा तपास यंत्रणेकडून तपास व्हावा याची आम्ही आंबेडकरी चळवळीतून मागणी केलेली आहे. भोर तालुक्याच्या आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पक्ष संघटनांनी एकत्र येऊन ताकदीने हा लढा उभारला आणि खुंटे परिवाराच्या सोबत आम्ही राहून खुंटे परिवाराला साथ दिली. कालपासून रात्रभर आणि आज दिवसभर खुंटे परिवाराच्या बरोबर आम्ही सर्व कार्यकर्ते एकनिष्ठेने, एका प्रेरणेने, एका ताकदीने आम्ही उभे राहिलो. आणि गिल साहेब जे SP आहेत पुणे जिल्ह्याचे, त्यांना इथं भोर तालुक्यामध्ये यावं लागलं या गोष्टीची दखल घेऊन. त्याच्यानंतर मी SP इथं आल्यानंतर मी SP स्वतः आमच्या कोर टीम संग बोलले, चर्चा केली. त्याच्यानंतर याच्यावरती काय मार्ग काढायचा आणि कुठल्या
तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
आम्हाला जर न्याय नाही मिळाला, मागील दोन घटनांमध्ये म्हणजेच मयूर खुंटेची बहीण हिचा सुद्धा असाच दुःखद घटना घडली होती की तिच्यावरती मोबाईल चोरीचा आरोप भोर पोलीस स्टेशननी लावला होता आणि त्या आरोपातून तिने भयभीत होऊन 2 वर्षापूर्वी मयूरच्या सख्ख्या बहिणीने सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही एक घटना. आणि दुसरी, भैयासाहेब गायकवाड हा उतरवलीचा राहणारा आमचा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता विक्रम गायकवाड, भैयासाहेब उर्फ विक्रम गायकवाड याची सुद्धा निर्घृणपणे हत्या केली. या हत्येखोरांना साथ देण्यामध्ये अनिल चव्हाण या व्यक्तीचा प्रामुख्याने हात होता. आणि आता ही तिसरी घटना घडलेली आहे. या तिसऱ्या घटनेमध्ये सुद्धा अनिल चव्हाण याचा हात आहे. जर अनिल चव्हाणचं प्रशासनाने तात्काळ निलंबन नाही केलं आणि अनिल चव्हाणला पुन्हा जर कामावर रुजू केला तर आम्ही सर्व आंबेडकरी संघटनांच्या वतीने मोठं तीव्र असं आंदोलन या ठिकाणी उभं करू आणि अनिल चव्हाणला जोपर्यंत निलंबन होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही तेवत ठेवू आणि मयूरला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची ही आंदोलनाची जी लढाई आहे ती चालू ठेवणार आहोत.
त्याला खलास करू त्या अनिल चव्हाणला.
तर अशा प्रकारे या ठिकाणी ह्या ज्या काही घटना आहेत या घटना.
हे असं ते बोललं पाहिजे.